नमस्कार, मी श्वेता म्हस्कर. आपल्याला साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेष अंक दोन हजार पंचवीस मधील प्राध्यापक Dilip Phadke यांचा पाकिस्तानचा नकाशा बदलणार हा लेख वाचून दाखवत आहे. लेख आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण विमाने हायजॅक झालेली पाहिलेली आहेत, समुद्रातले चाचे आपल्याला माहीत आहेत, पण एखादी रेल्वे गाडी हायजॅक झाल्याची घटना मात्र दुर्मिळ मानली पाहिजे. पाकिस्तानच्या बलुचिस्तानात मात्र ही आश्चर्यकारक घटना घडली आणि पुन्हा एकदा बलुचिस्तानाचा प्रश्न जगाच्या पुढे आला. आज गंभीर झालेल्या बलुचिस्तानाची समस्या पाकिस्तानच्या निर्मितीपासूनच नव्हे तर त्यापूर्वीच्या कितीतरी काळ अगोदर निर्माण झालेली आहे. बलुचिस्तानाच्या इतिहासाची पाळेमुळे जवळपास दहा हजार वर्षांच्याही पूर्वीपासून बघायला मिळतात. आजच्या क्वेटाच्या जवळ मेहरगड येथे जवळपास वीस हजार लोकवस्तीचं एक प्रगत शहर वसवलं गेलं होतं. सुमेरियन आणि इजिप्तच्या संस्कृतीच्याही अगोदर एक प्राचीन संस्कृती बलुचिस्तानाच्या प्रदेशात अस्तित्वात होती, याचे पुरावे त्या भागात केलेल्या उत्खननातून सापडलेले आहेत. काही संशोधक हडप्पा आणि मोहेंजोदडोच्या संस्कृतीचे नाते बलुचिस्तानच्या प्राचीन संस्कृतीशी असल्याचे सांगतात. इतका प्राचीन इतिहास असणारा हा प्रदेश मात्र शापित असावा असेच वाटते, कारण ह्या प्रदेशाला कधीच राजकीय शांतता आणि आर्थिक समृद्धी मिळाली नाही. इराण आणि अफगाणिस्तानातल्या टोळ्या आणि बलूच टोळ्या यांच्यातल्या सशस्त्र चकमकींनी ह्या भागात नेहमीच अस्थिरता राहिलेली आहे. आजचा बलुचिस्तान हा पाकिस्तानमधील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा पण सर्वात कमी लोकसंख्येचा प्रांत आहे. नैसर्गिक साधनसंपत्तीच्या दृष्टीने पाकिस्तानमधला तो सर्वात महत्त्वाचा प्रांत आहे. गॅसचे तसेच खनिज तेलाचे प्रचंड मोठे साठे तिथे सापडले आहेत. सोने, तांबे, लोह, क्रोमाइट, मॅंगनीज, जस्त, फॉस्फेट यासारख्या खनिज संपत्तीमुळे बलुचिस्तानला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. जगातल्या सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदरांमध्ये समावेश होत असलेले आणि आता चीनच्या प्रवेशामुळे वादग्रस्त असलेले ग्वादर बंदर बलुचिस्तानमधले आजच्या काळातले सर्वात महत्त्वाचे केंद्र झालेले आहे. म्हणजेच विशेषतः खनिजे, ऊर्जा व बंदराच्या माध्यमातून बलुचिस्तान हा पाकिस्तानच्या आर्थिक भविष्यासाठी सर्वात महत्त्वाचा प्रदेश ठरू शकतो. त्यामुळेच बलुचिस्तानवरच्या वर्चस्वाचा मुद्दा आज पाकिस्तानसाठीच नाही तर एकूणच जागतिक राजकीय आणि आर्थिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरतो आहे.
गेल्या हजार वर्षांचा इतिहास पाहता वेगवेगळ्या टोळ्यांचे शासन बलुचिस्तानच्या वेगवेगळ्या भागावर राहिलेले होते. म्हणजेच राजकीयदृष्ट्या बलुचिस्तान कधीच एकत्रित असा प्रदेश राहिलेला नाही. ब्रिटिश भारताच्या काळात बलुचिस्तान हा स्वतंत्र कलात या संस्थानाचा भाग होता. ब्रिटिशांनी हा प्रदेश आपल्या प्रभावाखाली आणला होता, पण त्याचा पूर्ण ताबा घेतला नव्हता. म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत बलुचिस्तान कवाकलत हे एक वेगळं संस्थान होते आणि त्यामुळेच स्वातंत्र्य मिळाल्यावर भारतात जायचे की पाकिस्तानात सामील व्हायचे की स्वतंत्र राहायचे हे ठरवण्याचा अधिकार खान ऑफ कलात यांना मिळाला होता. जसा तो हैदराबाद, जुनागड किंवा काश्मीर वा भारतातल्या इतर संस्थानांना मिळाला होता. भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी बलुचिस्तानामधील तत्कालीन शासक मीर अहमद यार खान उर्फ खान ऑफ कलात यांनी स्वतंत्र राहण्याची इच्छा व्यक्त केली होती. सुरुवातीला जिनांनी त्यांना पाठिंबा देखील दिला होता. जिनांनी सुरुवातीला खानशी सहकार्याचे संकेत दिले. यातला गमतीचा भाग म्हणजे एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे चाळीस या काळात जिना हे खान ऑफ कलातचे कायदेशीर सल्लागार होते. Mister Jinnah was our legal adviser and always insisted that Kalat had a separate legal status under treaty obligations with the British, असे मीर अहमद यार खान यांनी त्यांच्या Inside Baluchistan a political autobiography ह्या आत्मचरित्रात लिहिलेले आहे. पाकिस्तानची स्थापना झाल्यावर जिना यांची भूमिका बदलली. त्यांनी कलातवर पाकिस्तानमध्ये विलीन होण्यासाठी दबाव आणायला सुरुवात केली. जिनांनी खान यांना वाटाघाटीसाठी बोलवले आणि त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना पाकिस्तानमध्ये विलीन होत असल्याच्या पत्रावर सही करायला भाग पाडले. चार ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दिल्ली इथे झालेल्या बैठकीत जिनांबरोबरच Lord Mountbatten, Mohammad Ali Jinnah, Liaquat Ali Khan, Mir Ahmad Yar Khan व त्यांचे प्रतिनिधी सहभागी होते. त्या बैठकीत असे ठरले की कलात संस्थान पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून स्वतंत्र असेल आणि त्याला अठराशे अडतीस ते अठराशे शहात्तरच्या कराराच्या अंतर्गत प्राप्त केलेली स्थिती पुन्हा मिळेल असेही ठरवले गेले. कलात संस्थान आणि पाकिस्तान यांच्यात संरक्षण, विदेश व्यवहार आणि दळणवळण या विषयाच्या संदर्भात एक करार केला जाईल आणि हे विषय वगळता बलुचिस्तानला स्वायत्तता असेल असे ठरवले गेले. अकरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तानने कलायतला स्वायत्त सार्वभौम राज्य म्हणून मान्यता दिली. याबद्दल मीर अहमद यार खान यांनी म्हटले की जिनांच्या सल्ल्याबद्दल आपल्याला खूप आदर आहे, पण बलुचिस्तानमध्ये अनेक टोळ्या आहेत. त्यांना म्हणजेच बलुचिस्तानच्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय या संदर्भात कोणताही निर्णय घेतलेला आम्हाला बंधनकारक असणार नाही. म्हणजेच पाकिस्तानमध्ये सामील होण्याचा निर्णय बलूच लोकांना मान्य नव्हता. यापुढचा महत्त्वाचा भाग म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नोव्हेंबरात कलात संस्थानात दारुल उल आवाम आणि दारुल उल उमरा अशा दोन विधिमंडळांचे गठन केले गेले.
त्यांच्या बैठका देखील सुरू झाल्या. दारुल उल आवामने एकोणीसशे सत्तेचाळीसच्या डिसेंबरात पाकिस्तानचे सामिलीकरण नाकारून कलात संस्थान पूर्णतः स्वतंत्र राहील असे घोषित केले गेले. चार जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दारुल उल उमरानेही हे पारंपरिक मूल्यांचे उल्लंघन असल्याचे सांगत हे सामिलीकरण स्पष्टपणे नाकारले. पुढे बलुचिस्तानावर पाकिस्तानने बळजबरीने आपले वर्चस्व निर्माण केले. यामुळे बलूच नेते आणि खान यांना जिनांनी आपली फसवणूक केली असे वाटायला लागले. कलात संस्थांची स्वायत्तता मान्य केली जाईल व बळजबरीने विलिनीकरण होणार नाही असे तोंडी आश्वासन दिले गेले, पण पाकिस्तानने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सैनिकी हस्तक्षेप करून बलुचिस्तानचा पाकिस्तानमध्ये समावेश केला. या घटनेने बलूच लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि बलूच लिबरेशन आर्मी म्हणजेच बी एल ए स्थापन झाली आणि त्यानंतर बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र लढा सुरू झाला आहे. याखेरीज युनायटेड बलूच आर्मी युबी दोन हजार तेरापासून दोन हजार बावीस पर्यंत अस्तित्वात होती आणि त्यानंतर ती बलूच रिपब्लिकन आर्मी म्हणजे बी आर ए सोबत बलूच नॅशनल आर्मी म्हणजे बी एन ए मध्ये सामील झाली. बलूच लिबरेशन टायगर्स म्हणजेच बी आर टी हा देखील आणखीन एक प्रभावी लढाऊ गट आहे. एका बाजूने बलूच लिबरेशन आर्मी पाकिस्तानच्या लष्करावर आणि पाक व्यवस्थांवर हल्ले करते आहे. दिवसेंदिवस हे हल्ले अधिकाधिक तीव्र होत आहेत. काही वर्षापूर्वीपर्यंत अफगाणिस्तानमधले तालिबानी बी एल एशी लढण्यात पाकिस्तानच्या सैन्याला मदत करत असत, पण अलीकडच्या काळात तालिबानी आणि पाकिस्तानचे सत्ताधारी यांच्या संबंधांमध्ये दुरावा निर्माण झाल्यामुळे तालिबानी आता बी एल एला मदत करायला लागले आहेत. अगदी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यांमध्ये जाफर एक्सप्रेसचा हल्ला, बोलान आणि केच जिल्ह्यातले I E D हल्ले, हेरूप टू पॉईंट झिरो अंतर्गत एकात्मिक रणनीतीने एक्कावन्न वेगवेगळ्या ठिकाणांवर एकाहत्तर हल्ले, तजहिदी आत्मघातक हल्ला, कलात रोडब्लॉक हल्ला, झामुरन आणि पंजगुर भागात असे अनेक हल्ले केले जात आहेत. विशेष म्हणजे ह्या हल्ल्यात वापरले जाणारे तंत्र आणि साधनसामुग्री देखील अधिकाधिक अद्ययावत होत आहे. हे हल्ले केवळ पाकच्या लष्करावरच केले गेलेले नाहीत. ग्वादर बंदराचे आणि त्याला जोडून विकसित होत असलेल्या चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉर म्हणजे C P E C प्रकल्पावर काम करणाऱ्या चीनच्या कामगार आणि व्यवस्थापकांवर देखील तीव्र स्वरूपाचे हल्ले केले जात आहेत. चीनच्या दृष्टीने C P E C हा मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. ह्या हल्ल्यांमुळे त्यात होणारे आर्थिक नुकसान आणि प्रकल्पाला होणारा विलंब यामुळे चीन संतप्त होतो आहे. बी एल एच्या हल्ल्याच्या बरोबरीनेच बलूच जनतेची पाकमधील आणि विदेशांमध्ये होणारी वाढती आंदोलने देखील पाक सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करत आहेत. दुसऱ्या बाजूने पाकिस्तानकडून बलूच जनतेवर होणारे अत्याचार आणि दडपशाही यामुळे देखील उलटा परिणाम होतो आहे. ही दडपशाही काही आज चालू झाली आहे असे नाही. पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान यांच्यापासून आजच्या सत्ताधाऱ्यांपर्यंत सर्वांनीच ही दडपशाही केलेली आहे.
हजारो बलूच लोक नाहीसे होणे किंवा बेपत्ता होणे ही जगभरात मानवाधिकार कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण करते आहे. बेपत्ता बलूच नागरिकांच्या अस्वस्थ होण्याच्या घटनांमागे पाकिस्तानी लष्कराचा हात असल्याचे आरोप केले जात आहेत. बलूच लोकांना वाटते की पाकिस्तान सरकार त्यांना पुरेसे राजकीय हक्क व स्वायत्तता देत नाही. बलुचिस्तान हा नैसर्गिक संसाधनांनी समृद्ध आहे, जसे की गॅस, खनिजे, कोळसा, तांबे इत्यादी. बलूच लोकांचा आरोप आहे की त्यांच्या संसाधनांचा फायदा केंद्र सरकार घेते, पण बदल्यात त्यांना काहीच मिळत नाही. बलुचिस्तान हा पाकिस्तानच्या इतर भागांपेक्षा मागासलेला आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, पायाभूत सुविधा यामध्ये फार मोठी तूट आहे. बलूच लोकांना वाटते की त्यांच्या संस्कृती, भाषा व परंपरेवर केंद्र सरकारने हल्ला केला आहे. यामुळे ते स्वतःला उपेक्षित समजतात. आता बलूच गट स्वतंत्र बलुचिस्तानाची नुसती मागणी करून थांबले नाहीत. यापुढे जात ते मे दोन हजार पंचवीसमध्ये बलुचिस्तानने पाकिस्तानपासून वेगळं होत आपण एक स्वतंत्र राष्ट्र आहोत असे जाहीर केले आहे. बलुचिस्तान प्रजासत्ताक म्हणून आपल्याला मान्यता द्यावी अशी विनंती बलूच नेते मीर यार बलूच यांनी युनोला केलेली आहे. बलुचिस्तानला भारताची फूस आहे असे आरोप पाकिस्तानने नेहमीच केलेले आहेत. भारताची RAW बलुचिस्तानमध्ये हस्तक्षेप करते आहे असा पाकिस्तानचा आरोप आहे. भारताचे निवृत्त नौदल अधिकारी कुलभूषण जाधव याच आरोपाखाली पाकिस्तानच्या तुरुंगात आहेत आणि त्यांना फाशीची शिक्षा जाहीर केली आहे. अनेकांना काश्मीरचा प्रश्न आणि बलुचिस्तान यांच्यात साम्य असल्याचे भासेल, पण ह्यातला मुख्य फरक आहे तो सामीलनाम्याच्या संदर्भातला. स्वातंत्र्य मिळाल्यावर पाकिस्तानने सुरुवातीला स्वतंत्र बलुचिस्तानला मान्यता दिली होती. याउलट महाराजा हरिसिंग यांनी सुरुवातीपासूनच भारतात सामील होण्याचा करार केला होता. स्वतंत्र काश्मीरला भारताने कधीच मान्यता दिलेली नव्हती. बलूच लोकांनी जवळपास एकमुखाने पाकिस्तानापासून अलगता राखलेली आहे, तर बहुसंख्य काश्मीरी जनता भारताच्या बाजूने आहे आणि तिथे होणाऱ्या निवडणुकांमध्ये हे सातत्याने सिद्धही झालेलं आहे. इतके सगळे असूनही बलुचिस्तान एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून अस्तित्वात येईल का हा प्रश्न आहे. त्याचे उत्तर सोपे नाही. बलुचिस्तानच्या शेजारी असणारा अफगाणिस्तान बलूच लोकांना सहाय्य करेल का हा मोठा प्रश्न आहे. स्वतःच अस्थिर असणारा अफगाणिस्तान किंवा रशिया वा इराण यासारख्या देशांना बलुचिस्तानला प्रत्यक्ष सहाय्य करता येईल असे वाटत नाही. आज चीनचे आर्थिक हितसंबंध बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतलेले आहेत. ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकेचे धोरण पाकिस्तानच्या बाजूने आहे. भारताला तिथे थेट हस्तक्षेप करणे सोपे नाही आणि ते भारत करेल असे दिसत नाही. दोन हजार सोळाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात मोदींनी बलुचिस्तानाचा उल्लेख केला होता, पण त्यानंतरच्या काळात त्या विषयावर भारताने मौन पाळलेले दिसते आहे. पहलगावच्या घटनेनंतर ऑपरेशन सिंदूरनंतर पाकचे तुकडे होतील अशी इच्छा भारतामधल्या अत्यंत आक्रमक व अतिरेकी राष्ट्रवादी जिंगोइस्टिक लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर व्यक्त केली असली तरी आत्ता तरी स्वतंत्र बलुचिस्तान अस्तित्वात येणे फारसे शक्य नाही असेच वाटते आहे.